परसबाग आपण तयार केलेली आहे आणि या परसबागमध्ये पूर्ण जे वस्तू आहेत, भाजीपाला आहे, फळभाजी आहे, ते सर्व ऑर्गॅनिक आहे आणि कोणत्याही प्रकारचा नैसर्गिक म्हणजे केमिकल्स यांचा वापर केलेला नाही आहे. आणि विशेषतः अशी आहे की आमच्या इथं पोषण आहारची खिचडी वगैरे होते आणि त्या खिचडीमध्ये इथलाच सगळं साहित्य वापरला जातो.
आहार साहित्य.
कोणत्याही वस्तू बाहेरून घेतली, फक्त आपण कांदा लावलेला नाही तेवढा विकत घ्यावा लागतो. आलू पण आपण आहे आपल्याकडे सगळं सगळं वांगे आलू जेवढं काही लागतं आपल्याला परसबाग आपला खिचडीसाठी ते सगळं अवेलेबल आहे.
वांगी आहेत.
सर, एक प्रश्न आहे की तुम्ही जे वनस्पती औषधी म्हणून जे बोर्ड आहे त्या सगळ्या वनस्पतींची ओळख इथे आहे का?
हां, आज आपण काय केलं म्हणजे याच वर्षी हा प्लांट आपण इंट्रोड्यूस केला आहे. हे सगळं चिखलदऱ्यावरून वनस्पती आणलेली आहे आणि हे सगळे चिखलदऱ्यावरून आणलेले वनस्पतीचं प्लांटेशन या वर्षी केलेलं आहे. त्याचं तोंड ओळखच फक्त मुलांना आहे. याचं पूर्ण आपण पुढे चालून जेव्हा हे मोठे होईल तेव्हा याचं सगळं आम्ही जसं त्याच्या पानाचा वापर कसा करायचा, त्याची भुकटी कशी तयार करायची, ते सेल कशी करायची, त्याचं सगळं प्रशिक्षण केंद्र आम्ही उन्हाळ्यात चालू करतो आणि उन्हाळ्यामध्ये मुलांना सगळं त्याचं नॉलेज मिळेल. आणि नंतर जे हे झाडं मोठे होईल तेव्हा त्या मोठे झालेले झाडापासून ते सगळं पानापासून त्या बियापासून सगळं त्याचं अर्क वगैरे तयार करणे याचं सगळं प्रशिक्षण कार्यशाळा घेणार आहोत.
आपला एक अक्षर मानवचं बनवून घ्या ना.
तर आपल्याला म्हणायचं परसबाग निर्मिती करण्यासाठी कसं काय योगदान मिळालं तुम्हाला?
अक्षर मानवचं बनवून घ्या. अक्षर मानव निर्मिती दिली.
परसबागसाठीच आम्ही पूर्ण गावकऱ्यांचं सहकार्य आहे, कारण एवढं मोठं खुलं मैदान आहे आणि आजूबाजूला सगळी वस्ती आहे, पण कोणीही कोणत्याही वस्तूला हात लावत नाही.
हं, हं.
म्हणजे आमचं हे असं समजा की महाराष्ट्रातलं शनी शिंगणापूर आहे.
आणि हां. तर याच्यामध्ये आपल्याला म्हणायचं आहे की हे जे
हो, बिलकुल बिलकुल बरोबर आहे सर. एक प्रश्न सर, भविष्यामध्ये आपण या मुलांना जे रासायनापासून, रासायनिक याच्यापासून जे पेस्टिसाइड्स आहेत त्याच्यापासून बचाव करण्यासाठी म्हणून तुम्ही इथे पूर्णपणे ऑर्गॅनिक वापरता, तर त्याचं महत्त्व, त्याचे दुष्परिणाम हे तुम्ही समजावून सांगता का तुमच्या अभ्यासक्रमात?
हा हा. परिपाठामध्ये आमचा पिरियडच असतो आणि प्रत्येकाला प्रत्येक वनस्पतीची ओळख आहे. म्हणजे आपल्या इथं जेवढा भाजीपाला लावलेला आहे तो सगळ्या मुलांना माहिती आहे की ही भाजीपाला ह्या मुळा वय, ह्या गाजर वय आणि याच्यापासून काय वस्तूचा फायदा होतो, यापासून आपण काय घेतलं तर कोणते प्रोटीन्स आपल्याला मिळू शकतात, याचं सगळं नॉलेज चौथीच्या सर्व मुलांना आहे. आपण त्याचं प्रेझेंटेशन पण
खूप छान उपक्रम आहे सर तुमचा आणि भविष्यामध्ये सर्वांपर्यंत हा आपण संदेश पोहोचू आणि पुढील भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो
हो, छान, एकदम छान. शुभेच्छा.
खूप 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 धन्यवाद.
आम्ही मानव AKSHAR MANAV या संस्थेकडून.
Thank you.
आणि तसेच आझाद सरांचे पण खूप खूप धन्यवाद ज्यांनी आम्हाला ही दर्शन घडवलं.
तुम्ही हे मुलांना जे हे दिलेलं आहे.
नाही नाही.
फारच छान.
फारच छान.
तर आता आपण एक छोटासा अर्धा एक तासाचा प्रोग्राम घ्यायचा, नंतर मग मुलं जेवण करणार.
उत्कृष्ट असं नियोजन करून ही परसबाग तयार करण्यात आलेली आहे. ती गोबी, पत्ता गोबी बघा कशी छान आहे.
आपण पुन्हा स्पर्धा आपल्या ज्या ज्या आहेत त्या आजच कंप्लीट करायच्या आणि मुलांचं जेवण करून चालू होईल.
सर्व भाज्या मुलांना लागणाऱ्या जेवणातल्या रोजच्या इथे उगवलेल्या आहेत. ही शेपू भाजी इकडे, इकडे फुलकोबी, तिकडे ते बटाटे, त्या वाफ्यामध्ये बीटरूट, इकडे मुळे आहे, मुळा, कांदा, ही वांगी, वांगी, इकडे टमाटर, हा मका मध्येच सांबार, कोथिंबीर, ही पालक, हळद, ही मेथी, इथे मेथी लावलेली आहे मेथी. हे कोबीला आलेली ही फुलं, ही बिया आहेत या कोबीला आलेल्या, फुलकोबीला आलेल्या बिया पुढच्या वर्षी साठी या बिया तयार करण्यात आलेल्या आहे.
म्हटलं येऊन तुला तू जर बडबड करते अशी हिंदूंना बदलवून राहिली आणि तलवार काढून मारतोय म्हटलं तर मार, वाचवणार आहे. माझे श्वास मी मोजून आणली असेल तिथून.